महाबोधी महाविहार मुक्तीसाठी अमरावती येथे अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने भव्य महामोर्चा. अमरावती येथील भारतीय भिक्खू संघाच्या वतीने काल अमरावती येथे कडकडत्या भर उन्हात पंचशीलचे झेंडे घेऊन व महाबोधी महाविहार मुक्त झाले पाहिजे या मुख्य मागणीसाठी अमरावती येथे हा भव्य मोर्चा काढण्यात आला असून या महामोर्चाचे नेतृत्व अखिल भारतीय भिक्खू संघाचे मुख्य सल्लागार पूज्य भदंत महास्थवीर बुद्धघोष, अखिल भिक्खू संघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पूज्य मदंत महास्थवीर सत्यानंद, अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आदी मान्यवर सहभागी होते. या महामोर्चात सहभागी आचार्य कमलाताई गवळी, इतर मान्यवर व समता सैनिक दलाचे पदाधिकारी सह विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
धन्यवाद। अभी आपने यहाँ पर तो एक होने की बात कही है, लेकिन जो ही घर में जाओगे तो बोलोगे वो आगे था, मैं पीछे था.
विश्वेश्वर मनी यांचे लाभले दर्शन. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुका मार्शल फाटा येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाजवळ उमरखेड ते पुसद रोडवर मुळावा येथे पदयात्रेदरम्यान विश्वेश्वर म्हणून यांचे दर्शन लाभले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. पनवेल महानगरपालिकेच्या महाराष्ट्र दिनानिमित्त अग्निशमन दलाची भव्य परेड. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून मुख्यालयात सकाळी सात वाजता ध्वजारोहण आयुक्त मंगेश चितळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी शिस्तबद्ध परेड सादर केली असून सर्वांचे लक्ष वेधून घेणारी ठरली. या परेडमध्ये अग्निशमन विभागाने आपत्कालीन सेवा कार्यपद्धती आणि आधुनिक उपकरणांचे प्रात्यक्षिक सादरीकरण केले. महापालिका आयुक्त आणि मान्यवर अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अग्निशमन सेवा सप्ताहाच्या निमित्ताने नवीन पनवेल ते खारघरच्या दरम्यान अठ्ठावीस अग्निशमन वाहनांची रॅली काढण्यात आली होती, ज्यामध्ये पनवेल महानगरपालिका आणि सिडकोने संयुक्तपणे सहभाग घेतला होता. या उपक्रमामुळे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून प्रेरणादायी ठरेल असे असूनही नागरिकांमध्ये अग्निसुरक्षा आणि जनजागृतीचा संदेश प्रभावीपणे पोहोचण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज भिंगारडे यांनी. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक फुलांची सजावट.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवारी पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व गाभाऱ्यात विविध फुलांची सजावट करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. सजावटीमुळे श्रींचा गाभारा मनमोहक व आकर्षक दिसत होता. सदरची सजावट विठ्ठल भक्त चव्हाण परिवार यांनी धायरी गाव पुणे यांनी सेवाभक्तीने तत्वावर मोफत केली होती. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राजाभाऊ अटकळे यांनी. एकशे सहा हुतात्मे भाषांवर प्रांत अन एक मे एकोणीसशे साठ रोजी नेमकं काय घडलं, महाराष्ट्र दिनाचा इतिहास काय? सहासष्टाव्या महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या उपस्थितीत दादर शिवाजी पार्क येथे शासकीय परेड संपन्न झाला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
आज एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपण शिवाजी पार्क येथे आहोत. राज्यपालाच्या उपस्थितीमध्ये इथे परेड झालेला आहे. आपल्यासोबत काही अ, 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 पाहुणे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
कामगार
अ, काय सांगाल मॅडम, आज परेड होतं, आज एक मे एकोणीसशे साठला आपल्याला मुंबई जे आहे महाराष्ट्राला मिळाली होती, तर काय असं आपलं आपली प्रतिक्रिया काय?
महाराष्ट्र दिन म्हणून हा महत्त्वाचा दिवस तर आहेच, पण आम्ही कामगार कार्यालयाची लोक आहोत आणि आम्हाला कामगार दिन म्हणून देखील ह्या दिनाचं खूप मोठं महत्त्व आहे. त्याचबरोबरीने मी सह आयुक्त कामगार माथाडी या कक्षाची प्रमुख आहे आणि ह्याच्या अंतर्गत आमचं मुंबईचं सुरक्षा रक्षक मंडळ येतं आणि त्या मंडळाच्या आमच्या ह्या सगळ्या मागे उभे असलेल्या गार्ड दरवर्षी परेडमध्ये सहभाग घेतात. आणि आज प्रथमच आमचे माननीय मंत्री महोदय जे आहेत फुलकुन फुंडकर सर, तर ह्यांच्या प्रयत्नाने ह्या कामगारांना निळ्या ड्रेसच्या ऐवजी त्यांना खाकी ड्रेसची मागणी होती आणि ती मागणी पूर्ण झाली आहे. आणि आजपासून आमचे सगळे गार्ड छानपैकी खाकी युनिफॉर्ममध्ये सजून आलेले आहेत आणि आज आम्हाला त्यामुळे ही सगळं परेड बघताना आपल्या राज्याचे मुख्य राज्यपाल आणि त्यांच्यासमोर बघताना आमचा ऊर अभिमानाने भरून आला. आणि मी सर्वच श्रमिकांना आणि सर्व महाराष्ट्रवासियांना महाराष्ट्राच्या दिनाच्या त्याचबरोबरीने कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
ही पहिलीच वेळ होती का आपल्या परेडमध्ये भाग घेण्याची?
नाही, परेडमध्ये आम्ही अनेक वर्षापासून आहोत, पंचवीस वर्षापासून आहोत. आमची सगळी मुलं ह्याच्यात खूप मेहनत घेतात, ह्या परेडला असतात, सव्वीस जानेवारीच्या परेडला पण असतात. परंतु त्यांचा जो युनिफॉर्म आहे, पूर्वी डार्क निळ्या रंगाचा असायचा, तर तो ह्यावेळेस त्यांना खाकी रंगाचा मिळाल्यामुळे एक आणखीन वेगळी शान त्याच्यावर चढली आहे असं मी म्हणेन.
तर आपण पाहू शकता शिवाजी पार्कमध्ये महाराष्ट्र दिन व कामगार अ, दिनाचं म्हणजे जल्लोषामध्ये अ, अ, हे क- करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाडसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
हा जो सन्मान आहे तो दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये जे उत्कृष्ट कामगिरी केली त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाने काम जिल्हाधिकारी उप पूर्व उपनगरे यांच्यामार्फत तो प्रदान करण्यात आलेला आहे.
अ, सुरक्षा रक्षक अ, जे आपले आहेत ते कुठे कुठे कार्यरत असतात आणि कुठल्या क्षेत्रात काम,
शासकीय आस्थापना, निमशासकीय आस्थापना, खाजगी आस्थापना इथं सर्व ठिकाणी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. आत्ता तो कायदा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू आहे.
कसं वाटतं खाकी वर्दी घालून?
खूप छान वाटतं आहे. ह्याच्या अगोदरही जो कलर होता पण त्याच्यापेक्षा खाकीमध्ये एक सन्मानजनक प्र हे होतं आहे, त्यासाठी खूप छान वाटतं आहे.
I touch and salute the holy feet of Bharat Mata, the most powerful and the most merciful.
बंधुनो, मातानो व भगिनीनो, अपना सर्वांना सर्वांना माझा नमस्कार. At the outset, I extend my heartiest greetings and good wishes to the people of Maharashtra on the occasion of the sixty-sixth Foundation Day of the state of Maharashtra and International Labour Day. I pay my respect to Chhatrapati Shivaji Maharaj, Mahatma Jyotirao Phule, Kranti Jyoti Savitribai Phule, Rajrishi Chhatrapati Shahu Maharaj, Lokmanya Tilak, Veer Savarkar, Bharat Ratna Doctor Baba Saheb Ambedkar, and the other great social reformers of our great Maharashtra. I pay my solemn tribute to the, those who lost their lives in the horrific terrorist attack in Pahalgam, Jammu and Kashmir. Government of Maharashtra has taken appropriate action to bring back safely all the tourists from Maharashtra who were stranded there. Maharashtra is the forefront across all sectors under the leadership of our Honorable Chief Minister Sriman Devendra Fadnavis ji. Our government instructed all departments to prepare a hundred day action plan aimed at fast-tracking initiatives focused on public welfare. These measures include website upgrades, enhancing living standards, improving cleanliness, addressing public grievances, encouraging investment, conducting visits to regional offices, and many more. I am pleased to share that the majority of these initiatives have been successfully implemented across the state. Our government has implemented the Maharashtra Cyber Security Project and has approved the establishment of Maharashtra Cyber Crime Security Board. A task force has been formed for developing the Maharashtra Cyber Security Policy and the Maharashtra Artificial Intelligence A I Policy. Under the leadership of uh, our Honorable Prime Minister Sriman Narendra Modi ji, India is aspiring to become a five trillion dollar economy, while Maharashtra is aiming to become a one trillion dollar economy. At the World Economic Forum in Davos The state government signed sixty-three memorandums of understanding valued rupees fifteen lakh and seventy-two thousand six hundred fifty-four crores. These agreements are expected to create employment opportunities for fifteen lakh ninety-five thousand and nine hundred sixty people across the state. M O Us have been signed with the leading companies across diverse sectors, including steel, information technology, green energy, automobiles and electrical vehicles, textiles, data centers, electronics and security, biotechnology, pharmaceuticals, beverages, infrastructure, drone manufacturing, education, and more. To develop Gadchiroli district as the steel hub and boost employment, the government has allocated nine steel manufacturing projects to that region. This initiative will attract an investment of rupees one lakh sixty thousand two hundred thirty-eight crore and is expected to create job opportunities for fifty thousand people. Since the formation of the new government in December twenty twenty-four, seventy-eight industrial units have been granted concessions. This will attract investments worth rupees six lakh fifty-five thousand ninety-four crores and generate an expected employment, uh, for two lakh forty-seven thousand four hundred people. Under the Pradhan Mantri Ujjwala Yojana, our government has taken the decision to give three gas cylinders per year free of cost to the beneficiary families. Our mothers and sisters will get benefit out of it. We have successfully implemented the Magi Ladki Bahin Yojana to help lakhs of needy mothers and sisters across the state. Decision has been taken to provide an in incentive of rupees twenty thousand per hectare for the twenty twenty-four twenty-five season to the registered paddy farmers who are distressed, and they will be helped. The government has also taken the decision to give a pension of rupees twelve thousand per year to all the construction workers in the state who are registered with the Labor Welfare Boards and completed sixty years of age. The Namo Divyang Abhiyan is implemented in the state for rehabilitation of the differently abled people. Our government has taken decision to construct Maharashtra Ra- Rajya Sanskritik Bhavan and a museum in Mumbai. The state government is making concentrated efforts to secure UNESCO World Heritage status for the seaports of Maharashtra. Our government has taken the decision to construct Maratha Shaurya Smarak In Panipat, Haryana. It has also been decided to construct a memorial of Chhatrapati Shivaji Maharaj in Agra, where Shivaji Maharaj was under house arrest. Our government is implementing the National Education Policy twenty twenty. I feel proud to state that Maharashtra won two hundred and one medals at the thirty-eighth National Sports Competition held in Uttarakhand. thirty-one sports persons have been appointed in the government services. The prize amount given to the recipients of medals in Asian Games has been increased many folds to encourage the sports persons. Students from scheduled caste and Navabuddha communities who were unable to secure admission in government hostels are being supported through the Bharat Ratna Doctor Baba Saheb Ambedkar Soda, Swahar, Swadhar Yojana. Additionally, over three thousand three hundred eighty-nine crore has been disbursed to more than thirty-one point three six lakh farmers in the state who were severely impacted by natural calamities. One lakh solar agricultural pumps have been installed in the state under the Mukhyamantri Saur Krishi Pump Yojana. Decision has been taken to give free of cost electricity to forty-five lakh agricultural pump owners up to seven point five H P. Under the Pali Rojana Mofat Beach Yojana, uh, the state government has purchased eleven point two one lakh metric tons of soya bean in the last season, which is the highest in the nation. A total of twelve lakh sixty-nine thousand seven hundred eighty-five houses have been completed in the state under the Pradhan Mantri Awas Yojana Gramin Phase one, which comes to ninety-three point six percent, which is the highest in the nation. Under Phase two, eighteen lakh forty-seven thousand two hundred ninety-one houses are being constructed. Our government has announced the sand extraction policy recently. Our government is committed to building an inclusive, progressive and developed Maharashtra by ensuring the participation of all sections of the society. I appeal to the people to play their part in the realizing the goal of making India a Viksit Bharat. This is Amrit Kal of India. I urge everyone to come together in shaping a modern, strong and forward-looking Maharashtra. Once again, I extend my heartiest greetings to all the people of Maharashtra on this holy occasion of Maharashtra Day. Khub khub dhanyavad. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.
Shrimati Manisha Patankar Mhaiskar, माननीय अपर मुख्य सचिव व मुख्य राजशिष्टाचार अधिकारी या माननीय राज्यपालांच्या भाषणाचा मराठी अनुवाद वाचतील.
नमस्कार. मी सर्व शक्तिमान भारत मातेच्या पवित्र चरणाला स्पर्श करून वंदन करतो. मातांनो, भगिनींनो, बंधूंनो, सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनाच्या आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या प्रसंगी महाराष्ट्रातील जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राज्यातील इतर थोर समाज सुधारक यांना मी विनम्र अभिनंदन करतो. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्या पर्यटकांना मी भावश्रद्धा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र शासनाने तिथे अडकलेल्या राज्यातील पर्यटकांना सर्व उपाययोजना करून सुखरूप घरी परत आणले आहे. महाराष्ट्र सर्वच क्षेत्रात अग्रेसर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने सर्व विभागांना लोककल्याणकारी उपक्रम जलद गतीने राबवण्यासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले होते. यामध्ये संकट संकेतस्थळ अद्ययावत करणे, सुलभ जीवनमान, स्वच्छतेतील सुधारणा, जनतेच्या तक्रारींचे तात्काळ निवारण, कार्यालयीन सोयीसुविधा, गुंतवणुकीला प्रोत्साहन, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी आदीचा समावेश आहे. मला हे सांगताना आनंद होतो की यामधील बहुतांश उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले आहेत. आमच्या सरकारने महाराष्ट्र सायबर सुरक्षा प्रकल्प कार्यान्वित केला असून महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा मंडळ स्थापन करण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्र सायबर सुरक्षा धोरण आणि कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण विकसित करण्यासाठी एका विशेष कृती दलाची स्थापना करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे, तर महाराष्ट्राने एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. स्वित्झर्लंडच्या दावोस येथे जागतिक आर्थिक परिषदेत राज्य शासनाने पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयांचे त्रेसष्ट करारनाम्यांवर सही केल्या सह्या केल्या. या करारनाम्यांमुळे राज्यात पंधरा लाखाहून अधिक रोजगार निर्मिती होण्याची संधी निर्माण झाली आहे. स्टील, माहिती तंत्रज्ञान, हरित ऊर्जा, ऑटोमोबाईल्स, इलेक्ट्रिक वाहने, वस्त्रोद्योग, डेटा सेंटर, अवकाश संरक्षण इत्यादी विविध क्षेत्रात आघाडीच्या कंपन्यांचा यामध्ये समावेश आहे.
गडचिरोली जिल्ह्याला स्टील हब म्हणून विकसित करण्यासाठी आणि त्याचबरोबर गुंतवणूक आणि रोजगार वाढवण्यासाठी राज्य शासनाने तिथे नऊ स्टील उत्पादक प्रकल्पांना देकारपत्रे दिली आहेत. या उपक्रमामुळे एक लाख एक लाख साठ हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आकर्षित होईल आणि जवळपास पन्नास हजार रोजगाराची संधी उपलब्ध होईल. राज्यात डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यापासून अठ्ठ्याहत्तर उद्योग घटकांना देकारपत्रे देण्यात आली आहेत. त्यामुळे सुमारे सहा लाख पंचावन्न हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आणि सुमारे दोन लाख सत्तेचाळीस हजार रोजगाराची निर्मिती होणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी कुटुंबांना राज्य शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दरवर्षी तीन गॅस सिलेंडरची पुनर्भरणा मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. अडचणीमध्ये आलेल्या धान उत्पादक नोंद नोंदणीकृत शेतकऱ्यांना मदतीच्या दृष्टीने चोवीस पंचवीस या हंगामासाठी प्रति हेक्टर वीस हजार रुपयाप्रमाणे प्रोत्साहनपर राशी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकृत आणि वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या बा-, कामगार बांधवांना दरवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी नमो दिव्यांग अभियान राबवण्यात येत आहे. राज्य शासनाने मुंबईत महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक भवन आणि संग्रहालय उभारण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातील सागरी किनाऱ्यांना युनेस्को जागतिक वारसा दर्जा मिळावा यासाठी आमचे सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. हरियाणातील पानिपत इथे महाराष्ट्र सौ-, शौर्य स्मारक बांधण्याचा निर्णयही आमच्या सरकारने घेतला आहे. तसेच आग्रा इथे छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी नजरकैदेत होते त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बांधण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस ची राज्यात प्रभावीपणे अंमलबजावणी केली जात आहे. उत्तराखंड इथे झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण दोनशे एक पदके जिंकली आहेत. अशा खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी राज्यात एकतीस खेळाडूंची शासकीय सेवेत नियुक्ती करण्यात आली आहे.
शासती शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजने योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा केली जात आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या राज्यातील एकतीस लाख छत्तीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांना सुमारे तीन हजार चारशे कोटी रुपयांचे मदत आणि वितरण करण्यात आले आहे. मुख्यमंत्री सौ सौर कृषी पंप योजनेअंतर्गत राज्यात एक लाख सौर कृषी पंप बसवण्यात आले आहेत. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत सात पूर्णांक पाच अश्वशक्तीपर्यंतच्या पंचेचाळीस लाख कृषी पंपधारकांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य शासनाने मागील हंगामात अकरा पूर्णांक एकवीस लाख मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली असून ही देशातील सर्वाधिक खरेदी आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा एक अंतर्गत राज्यात बारा लाख हजार घरे पूर्ण झाली असून ते त्र्याण्णव टक्के त्याचे पूर्णांक आहे, तर दुसऱ्या टप्प्यात अठरा लाखाहून अधिक घरे प्रगतीपथावर आहेत. राज्याने नुकतेच सुधारित वाळू धोरण जाहीर केले आहे. राज्यातील सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी आमचे सरकार वचनबद्ध आहे. भारताच्या या अमृत काळामध्ये भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचे ध्येय साध्य करण्यासाठी मी सर्व नागरिकांना आपले योगदान देण्याचे आवाहन करतो. त्याचप्रमाणे मी सर्वांना आधुनिक, बलशाली आणि प्रगत महाराष्ट्र घडवण्यासाठी एकत्रपणे येण्याचे आवाहन करतो. पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. नमस्कार.
बत्तीगुल आंदोलन यशस्वी. मोदी सरकारने वक्फ बोर्ड संदर्भात घेतलेला निर्णय मुस्लिम समाजाला मान्य नसल्यामुळे देशातील या निर्णयाला विरोध होत आहे. या निर्णयाच्या विरोधात आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी पुन्हा एकदा संपूर्ण देशात तीस एप्रिल रोजी सायंकाळी नऊ ते नऊ पंधरा मिनिटांपर्यंत बत्तीगुल आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उमरखेड येथील मुस्लिम बांधवांनी आपल्या घराची पूर्ण लाईट नऊ वाजता बंद करून नऊ पंधरा मिनिटांनी पुन्हा चालू केली. यातून समाज जागा आहे का, समाजात युनिटी आहे का, तुकड्या तुकड्यांमध्ये विखुरलेला आहे का हे पाहण्याचा प्रयत्न मुस्लिम बांधवांनी केला. मोदी सरकारने बहुमताच्या जोरावर वक्फ बोर्डच्या विरोधात निर्णय घेतलेला असून हा निर्णय मुस्लिम समाजाला अजिबात रुचलेला नाही आणि त्यांनी बत्ती गुल आंदोलन करून आपली नाराजी पुन्हा एकदा व्यक्त केली आहे.
या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. पाकिस्तान अतिरेक्यांना निष्पाप पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उमरखेड शहर बंदची हाक. उमरखेड शहरातील सर्व नागरिकांनी व व्यापारी बंधूंनी आज सकाळी अकरा वाजता माहेश्वरी चौकामध्ये एकत्र येऊन हल्ल्याचा निषेध केला. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दिनांक बावीस एप्रिल रोजी निष्पाप पर्यटकांवर पाकिस्तान येथील पुरस्कृत अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व जखमी झालेल्या अशा या कृत्याच्या निषेधार्थ सर्व राजकीय पक्षांच्या वतीने एक दिवसीय शहर बंद ठेवण्याचे आवाहन केले असून शहरातील सर्व व्यापारी वर्गांना आपली प्रतिष्ठाने एक दिवसीय बंद ठेवून या निषेध मोर्चामध्ये सहभागी होऊन आपला राष्ट्रधर्म निभावला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.